नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात आजी पणजीच्या काळातील रव्याचं सारण भरून केलेल्या अतिशय चविष्ट खूप खमंग अशा रवा करंजीची रेसिपी. ह्या रव्याच्या करंज्या चवीला अगदी अफलातून लागतात आणि दिवाळीला पूर्वीच्या काळी आवर्जून ह्या रवा करंजी बनवत असत. आजकाल सर्वच जण साखरेचं आणि खोबऱ्याचं सारण भरूनच करंज्या जास्त करून बनवतात, पण ह्या रवा करंज्या देखील अप्रतिम लागतात. चला तर आठवणींना उजाळा देत रव्याच्या करंज्या बघूया. सर्वप्रथम करंजीचं सारण म्हणजे stuffing बनवून घेऊया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी रवा. या ठिकाणी मी जाड रवा घेतला आहे आणि 1 वाटी सुकं खोबरं, म्हणजे जेवढा रवा घेतला तेवढं सुकं खोबरं देखील घ्यायचं आहे. सर्वप्रथम कढईमध्ये 1 टेबलस्पून तीळ भाजून घेऊया. मंद गॅसवर खमंग आपण ह्या तीळ भाजून घेऊ. पूर्वीच्या काळी ड्रायफ्रुट्सचा वापर जास्त होत नव्हता. घरगुती ज्या वस्तू आहे तीळ, खसखस किंवा चारोळी अशाच वस्तू वापरल्या जायच्या. अगदी फार काजू बदामचा वापर फार कमी होता. तीळ भाजून झाली आहे. आता आपण ही तीळ काढून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये 1 टेबलस्पून चारोळी घालायची आहे. ही चारोळी देखील आपण थोडी भाजून घेऊ. चारोळी नेहमी करता फ्रेश आणलेली वापरा. कधी कधी ह्या चारोळ्या खूप खवट लागतात. चारोळी भाजून झाली, ही देखील काढून घेऊ. आता कढईमध्ये हा 1 वाटी सुका खोबऱ्याचा किस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी मंद गॅसवर अगदी हलक्या तांबूस रंगाचा होईपर्यंतच आपल्याला भाजायचा आहे. फार लालसर हे खोबरं आपल्याला भाजायचं नाही, थोडंसं फक्त भाजून घेऊ. बरेच जण हे कच्चं खोबरं देखील वापरतात. थोडंसं भाजलं म्हणजे चव अजून खमंग होते. हे बघा, सुकं खोबरं अगदी हलक्या रंगावर भाजून झालं. फार लालसर करू नका. आता आपण हे काढून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये रवा घालूया. मंद गॅसवर हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये फक्त 1 टीस्पून एवढंच तूप मी भाजताना घालणार आहे. हे पूर्ण 1 टेबलस्पून तूप आहे. यातील 1 टीस्पून तूप मी आता घातलं. उरलेलं तूप आपल्याला नंतर लागणार आहे. रवा भाजताना खूप तूप घालायचं नाही, थोडंच तूप घालून रवा व्यवस्थित खरपूस भाजून घेऊ.
तूप जास्त झालं की रव्याचे गोळे गोळे होतात आणि तो एकसारखा भाजला जात नाही, त्यामुळे कमीत कमी तुपावर रवा भाजून घ्यावा. माझी आजी गहू ओलवून जात्यावर दळून त्याचा रवा करायची. त्या रव्याच्या करंज्या अधिक खमंग आणि चविष्ट लागायच्या. आता आपल्याला ते शक्य नसेल तर आपण अशा रव्याच्या देखील ह्या करू शकतो. चवीमध्ये अर्थातच फरक लागतो. रवा मस्त तांबूस रंगावर भाजून झाला आहे आणि हा रवा भाजण्यासाठी मंद गॅसवर मला साधारण 15 मिनिट लागले आहे. आता आपण हा रवा काढून घेऊया. इथे पसरट भांड्यामध्ये मी रवा काढून घेतला. आता हे उरलेलं जे तूप आहे हे मी यावर घालणार आहे. थोडं मिक्स करू आणि हा रवा पूर्णपणे थंड होण्यासाठी, अगदी रूम टेम्परेचरला येण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊया. रवा पूर्णपणे गार झाला आहे, रूम टेम्परेचरला आला आहे. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार साईसह दूध लावायचं आहे. दूध हे नॉर्मल टेम्परेचरचं आहे, गरम नाही. साईसह दूध आहे. हा जाड रवा आहे, कचकच लागायला नको, त्यामुळे आपल्याला याला दूध लावून थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचं आहे. साधारण 2 टेबलस्पून वगैरे साईसह दूध मी याला लावलं. आता यावर झाकण ठेवू आणि 5 ते 6 तासासाठी हा रवा मुरण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. तुम्ही रात्री देखील ह्या रव्याला दूध लावून सकाळी करंज्या करू शकता. त्यामुळे 5 ते 6 तासासाठी किंवा रात्रभरासाठी हा भिजवून ठेवला तरीही चालेल. हे बघा, साधारण 5 ते 6 तासानंतर हे असं दिसते आहे. रवा व्यवस्थित फुलला आहे, अगदी मोकळा झाला, खूप ओलसर नाही. अगदी खूप दूध देखील लावू नका, नाहीतर ह्याचे गोळे होतील. 2-3 टेबलस्पून दूध बस. या रव्यामध्ये आता आपल्याला भाजलेलं सुकं खोबरं घालायचं आहे, भाजलेलं तीळ, charoli, 1 टीस्पून वेलची पूड घालूया आणि या सर्व मिश्रणासाठी 1.5 वाटी पिठी साखर घालणार आहे. पिठी साखरेचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण रव्याची करंजी आहे, थोडी गोडच छान वाटते. 1 वाटी सुकं खोबरं आणि 1 वाटी रवा असं होतं. 2 वाटीसाठी ही 1.5 वाटी पिठी साखर आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हलक्या हलक्या हाताने मिक्स करा.
सारण तयार आहे, तुम्ही बघू शकता. मी यामध्ये काजू, बदाम कुठलेही ड्रायफ्रुट्स घातले नाही. माझ्या आजी सासूबाई ज्या पद्धतीने बनवायच्या त्याच अगदी साध्या पद्धतीने मी आज ह्या करंज्या तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यानंतर कव्हरसाठी म्हणजेच पारीसाठी आपल्याला लागणार आहे 2 वाटी मैदा. ज्या वाटीनी तुम्ही रवा आणि खोबरं मोजून घेतलं त्याच वाटीनी मैदा देखील मोजून घ्या. हा वजनी मोजला तर साधारण 250 ग्रॅम एवढा असेल. चिमूटभर मीठ घेऊया. 2 टेबलस्पून तुपाचं मोहन घ्यायचं आहे. हे सेमी सॉलिड तूप आहे. 2 टेबलस्पून मी मोजलं आहे. आता हे गरम करून घेऊया. मैद्यामध्ये गरम तूप घालूया, मिक्स करू. पूर्वी गहू ओलवून त्याचा रवा करायचे आणि चाळताना जी पांढरी स्वच्छ पिठी निघायची त्या पिठीचं कव्हर करायचे. कापडामध्ये गाळून गाळून ही पिठी बनवली जायची. मैद्याचा वापर होत नव्हता. खूप चविष्ट अशा करंज्या लागायच्या, पण त्याला कष्ट खूप लागायचे. आता सर्वच रेडीमेड झालं आहे. तुम्ही बघू शकता, हे मोहन या मैद्याला मी व्यवस्थित चोळून घेतलं आणि आपण या प्रकारे जर हे बांधलं तर याची मूद वळते आहे, असा लाडू वळतो आहे, म्हणजे तुपाचं प्रमाण योग्य आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा मैदा भिजवायचा आहे. पाण्याऐवजी तुम्ही नॉर्मल टेम्परेचरचं दूध देखील वापरू शकता. तुम्ही बघू शकता मैदा अगदी घट्ट मळून झाला आहे आणि हा मैदा भिजवण्यासाठी मला साधारण अर्धी वाटीच पाणी लागलं आहे. अर्धी वाटी आणि थोडंसं किंचित वर असेल बस. आता यावर झाकण ठेवू आणि 10 ते 15 मिनिटांसाठी मैदा मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. साधारण 10-15 मिनिटांनंतर आपण हा मैदा पुन्हा एक वेळा मळून घेऊ. आता ह्याचा छोटा छोटा गोळा घेऊन आपल्याला पातळ अशी पारी लाटायची आहे. लहान पेढ्याच्या आकाराचा गोळा घेतला आहे. शक्य तेवढी पातळ करंजीची पारी लाटावी, म्हणजे छान खुसखुशीत होतात करंज्या आणि लवकर मऊ पडत नाही.
तुम्ही बघू शकता अगदी पातळ अशी करंजीची पारी मी लाटून घेतली. आता माझ्याकडे हा करंजीचा साचा आहे, मी साच्यानीच करंज्या करणार आहे, खूप पटपट होतात. तुम्ही हाताने देखील करू शकता. यामध्ये ही पारी ठेवूया, करंजीचं सारण भरू. रव्याच्या ह्या करंज्या अगदी गच्च सारण भरून कराव्या, हलकं हलकं सारण भरू नका, छान दाबून मस्त सारण भरा. यामध्ये वरचं कव्हर दुमडून घ्यायचं आहे आणि झाकण बंद करू. कुठल्याही भांड्याच्या दुकानमध्ये हा साचा अगदी खूप कमी किमतीमध्ये मिळतो, पण करंज्या भरणं अतिशय सोपं होतं. बाहेरचा जो मैदा आहे तो काढून घेऊया आणि काठ पुन्हा एक वेळा व्यवस्थित दाबून घेऊ. हे बघा, खूप सुबक सुरेख अशी करंजी तयार झाली आहे. अशा सर्व करंज्या मी भरून घेते. सर्व करंज्या मी भरून घेतल्या. दिलेल्या साहित्यामध्ये मध्यम आकाराच्या साधारण 24 ते 25 करंज्या होतात. करंज्या तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल मध्यम गरम झालं की आपण करंज्या घालूया. एकदम खूप गरम तेलामध्ये करंज्या घालू नका, पटकन जळतात. एका वेळी तेलात सहज मावतील अशा करंज्या घालू आणि गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवू. मंद गॅसवर आपल्याला ह्या करंज्या व्यवस्थित तळायच्या आहे. थोड्या तळून वर आल्यानंतर साईड टर्न करून घेऊ. तुम्हाला किती तांबूस किंवा किती पांढरट ह्या करंज्या आवडतात त्यानुसार तळा. आमच्याकडे थोड्या तांबूसच ह्या करंज्या आवडतात. तांबूस तळल्यानंतर रव्याच्या करंज्या खूप खरपूस लागतात.
करंज्या छान हलक्या तांबूस रंगावर तळून झाल्या, तुम्ही बघू शकता, मस्त तळल्या गेल्या आहे. आता आपण ह्या काढून घेऊ. उरलेल्या करंज्याही याच पद्धतीने मी तळून घेते. अतिशय चविष्ट आणि अलवार अशा रव्याच्या करंज्या तयार. हे बघा, ह्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, खूप अलवार ह्या झाल्या आहे. आता मी तुम्हाला एक करंजी फोडून दाखवते. आतमध्ये देखील बघा, करंज्या अजून थोड्या गरम आहे. पूर्णपणे गार झाल्यानंतर कोरड्या हवाबंद डब्यामध्ये ठेवा. आपण ह्या सारणाला दूध लावलेलं आहे, त्यामुळे करंज्या 5-6 दिवसापेक्षा जास्त टिकत नाही. ओल्या नारळाच्या करंजीप्रमाणेच 5-6 दिवस खाण्यासाठी ह्या करंज्या बनवून बघा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.